मालवणमधील स का पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचा दणदणीत विजय. मालवण तालुका सिंधुदुर्ग जिल्हा स का पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाच्या महिला क्रिकेट संघाने दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कोकण झोन क्रिकेट स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावत उत्कृष्ट कामगिरी केली आहे. बोर्डिंग ग्राउंड मालवण या क्रिकेट मैदानावर मुंबई विद्यापीठाच्या झोन क्रमांक चार अंतर्गत येणाऱ्या आंतरमहाविद्यालयीन महिला क्रिकेट स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेत स ह केळकर महाविद्यालय देवगड आणि स का पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय मालवण या दोन महाविद्यालयाच्या महिला क्रिकेट संघाने सहभाग घेतला होता. या स्पर्धेत स का पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाच्या महिला संघ दोनशे धावांनी विजयी ठरल्या आहेत. या प्रसंगी कोकण झोन क्रीडा समिती सचिव प्राध्यापक चंद्रकांत नाईक, स का पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचे जिमखाना प्रमुख डॉक्टर हंबीरराव चौगुले, प्राचार्य के के रापते, प्राचार्य डी व्ही हारगिले, डॉक्टर उज्ज्वला सामंत, डॉक्टर एम आर खोत, प्राध्यापक शंकर खोबरे, प्राध्यापक रोहिणी फाटक, प्राध्यापक अनघा टिकले, प्राध्यापक संकेत बेळेकर, क्रिकेट कोच संदीप पेडणेकर व ज्ञानेश केळुसकर, ग्रंथपाल संग्रामसिंग पवार आदी विद्यार्थी प्रतिनिधी सर्वेश राणे, जिमखाना प्रतिनिधी प्रथमेश चोपडेकर उपस्थित होते. कोकण झोन सचिव प्राध्यापक चंद्रकांत नाईक यांनी विजेत्या संघाला चषक देऊन त्यांचे अभिनंदन केले. स का पाटील महिला संघाचे कृषी देसाई, शिक्षण मंडळाचे कार्याध्यक्ष साईनाथ चव्हाण, सचिव चंद्रशेखर कुशे, ॲडव्होकेट समीर गव्हाणकर, सर्व सदस्य, कर्मचारी व विद्यार्थी यांनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.